आता मित्रांनो, पुन्हा एकदा आम्ही आलेलो आहे वाडिया हॉस्पिटलला 5 महिन्यानंतर आमच्या सांचीला घेऊन. हे सांची, कुठे चाललो आपण आता? वाड्यामध्ये कशाला आलो आहोत? कशाला आलो आहोत?
टेस्ट करणार आहे, त्याच्यानंतर डॉक्टरकडे जाणार OPD मध्ये.
आता सांचीची OPD बघायची आहे, किती वाजताची आहे. OPD बघितल्यानंतर सांचीचं ब्लड टेस्ट करणार आहेत परत. हा सांची?
सांची आमची एकदम करेक्ट झालेली आहे.
सांची आमची इथे एकदम करेक्ट झालेली आहे. बघा सांची काय चालते, पहिले चालत नव्हती.
सांचीला जेव्हा घेऊन आलेलो तेव्हा उचलून घेऊन आलेलो आम्ही. आता ती स्वतःच्या पायावर चालते.
बघा. मित्रांनो, तुमच्या घरी किंवा कोणी आजूबाजूला कोणाला पण असा काय प्रॉब्लेम असेल तर नक्कीच वाडिया हॉस्पिटलला घेऊन या. आम्ही खूप अनुभव घेतला आहे हॉस्पिटलचा. हां हां हां.
तर आता आम्ही आलेलो आहेत हॉस्पिटलमध्ये सांचीला घेऊन. तर आता चाललो आहे आम्ही ब्लड टेस्ट करायला.
सांची.
बोल सांची.
हाय गाईस, मी मास्क घेतला आहे. बाबा लावा. गरम होईल.
हा?
गरम.
गरम व्हायला लागलं. ठेव ना, पहिल्या ठेव.
किती झालंय ग वजन? आम्ही आता रिसेप्शनवर आलेले आहेत. तू कसे बघेल, स्वतः सर्व करते येऊन, ऐकतच नाही.
तर हे मित्रांनो, आता OPDची एंट्री केलेली आहे. आता चाललो आम्ही सांचीचं, आमच्या सांचीचं ब्लड टेस्ट करायला.
टेस्ट करायला.
बघूया, लोक इकडे एक एक दोन दोन महिन्यापासून येतात वाडियामध्ये आणि बाहेर बिचारे थांबतात. खूप मेहनत घेतात इथे आपल्या मुलासाठी, पण खूप मेहनत घेतात.
खूप मेहनत घेतात हा,
आणि आम्ही कसं आलो का आम्ही पण डायरेक्ट येतो, पण आम्ही प्रायव्हेटमधून केलं आहे म्हणून, नाही तर आम्हाला तसं पळायला लागलं असतं त्यांच्यासारखंच, बाहेर थांबायला लागलं असतं.
जास्त धावपळ होते, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट सांची इथे बसून डायरेक्ट फुलं तोडायला लागली.
तर मित्रांनो, प्रायव्हेट
कोण बघेल तर बोलेल ना गे सांची सर्व एक एक करून तोडते.
बस बस बस,
चला.
<laughs> लपवले.
डायरेक्ट फुलं तोडायला लागली.
ही तोडलं का?
हे बघा, बघा.
शबाश.
ते पण तोडून.
हे कशासाठी तोडलं ते का? असं नको करू सांची.
तर खरंच खूपच जर नका.
मित्रांनो, हे बघा, हे इथे एंट्री होती. सांची इकडे ना ॲडमिट होती, वार्ड क्रमांक 14 वरच्या ह्याच्यामध्ये सेकंड फ्लोअरला.
म्हणजे प्रायव्हेटवाले असतात.
हा बघा, हा प्रायव्हेटसाठी आहे.
प्रायव्हेटची एंट्री.
प्रायव्हेटची आणि ती समोरून त्या ह्या साईडची मंदिराच्या बाजूची आहे ना, ती जनरल वार्डची आहे. बघा सांची <laughs> प्रत्येक आले काय.
चला, आपण टेस्ट करायची.
ही जनरल वार्डची लाईन आहे बघा, किती गर्दी असते इकडे जनरलमध्ये.
आहे त्याला म्हणजे नाही होते.
बोललो त्यांना मी जनरल वार्ड. बघा मित्रांनो, सांचीचं ब्लड आता काढलेलं आहे, टेस्टिंगसाठी गेलेलं आहे. सांची कसं वाटलं बाई तुला? दुखलं का? दुखलं? किती दुखलं? हे दुखलं?
दोन दोन जागी बघा तिला सुया टोचलं. इथे नाही भेटली तिची नस, परत मग इकडे एक घेतली.
दोनदा सुई टोचलं आमच्या सांचीला.
दोनदा बघा, खूप दुखलं माझ्या सांचीला. पिल्लू
इकडं पण, इकडं पण.
हा इथे नाही, तिथं पकडलं होतं ना.
तिथे इथे पकड म्हणजे फिट पकडलेलं, नस नव्हती भेटत तिची. सकाळी किती तर आम्ही सकाळी 7 वाजून 35 मिनिटाच्या ट्रेनने बसलेलो. तर हिचं उपाशी पोटी ब्लड टेस्ट करायचं होतं, म्हणून आम्ही हिला काहीच खायला दिलं नाही, चायसुद्धा दिलेलं नाही आहे. तर आता आम्ही टेस्ट दिली आहे, रिपोर्ट येणार आहे 2 घंट्याने. तोपर्यंत म्हणलं आम्ही काहीतरी खाऊन घेऊया. काय मागवायचं सांची?
सांची काय मागवायचं? सांची
काय मागवायचं?
चिकनची भाजी.
चिकनची भाजी ना, आपण व्हेजमध्ये आलोय.
व्हेजमध्ये आलो दीदी.
कोणचं कोणचं व्हेज नाही?
चिकन रोज घरी खाते ना.
पनीर मागवायचं? पनीर
पनीर नको यार, पुरी भाजी बनवायची.
पनीर नाही मागवायचं.
नको, पुरी भाजी नको, पनीर टिक्का मागव, पनीर टिक्का.
पनीर टिक्का.
आणि आणि काय नान रोटी तुला का?
पनीर टिक्का,
मला
सांग. पावभाजी
डोसा आणि चटणी, मसाला डोसा मागवते, मसाला डोसा.
नाही, ऑर्डर दिया ना. कसं करते तो करून दाखवते.
इडली सांबार मग तुला घेऊन दे. परत
नाही घेऊन देत तू, माहिती मला.
दाखव कसं काय दाखव.
करून दाखव पहिले. कर
इडली सांबार चटणी चटणी सांबार चटणी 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 इडली डोसा सांबार चटणी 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 इडली डोसा सांबार चटणी चटणी चटणी
नाही इडली.
बँकेत हा
मस्त जेवण आमचं आलेलं आहे बघा. एवढं जेवण असताना सुद्धा ना सांचीला काय पाहिजे?
संयोग त्या गावाचं नाव लक्षात येत
डोसा
डोसा. बघा तिच्यासाठी मी
नाही.
डोसा
अरे एक जण विचारलं त्याचं नाव, त्याला काहीतरी
नान रोटी मागवलेली आहे.
सांबार चटणी चटणी चटणी.
पैसे काय ते
थांब, टेस्ट करून बघा ना थोडा वेळ.
नाही, अकाउंट इश्यू
हे बघा, हे बघा काय त्याला किती तूप लागले.
तिच्यासाठी नान रोटी मागवलेली आहे, पनीरची भाजी. तरी पण ती बोलते मला डोसाच पाहिजे. आता हेच खा ना ग.
पाय नाही, दोघं पण खाते ना.
डोसा आला.
डोसा पण हो, डोसा आला.
डोसा इडली
अरे ठेवते कुठं बाई तू डोसा?
बघा, सांचीने डोसा सुद्धा ऑर्डर केलेला आहे आणि सिद्धांतला फोन करून सांगते मी डोसा खाते म्हणून.
तिला बघा कोणती नान रोटी पाहिजे तिला.
आणि नान रोटी खाते ती, कारण तिला चावत नाही जात नाही जास्त म्हणून तिला नान रोटी घेतलेली आहे. आणि घेतली रोटी साधी. आणि बघा, ही पनीरची एवढी मोठी भाजी, वेस्ट नाही झालं पाहिजे.
चांगला आहे का?
हो, छान.
सांची तुझा?
सांची आता डोसा खाणारच ना?
हे बघा सांचीचा डोसा.
सांची एक घास डोसाचा खाते.
हे बघा ते तिचे.
एक घास हे खाते.
आणि तू तू मित्रांनो, आलो दादर स्टेशनला, पण AC local लागलेली आहे, पण करिश्माला याच्यामध्ये जमत नाही, उलटी येते, त्याच्यामुळे आम्ही इथे बसत नाही. बघा सांची काही झोपली आता, झोपून गेली आमची सांची. लगेच सकाळी 6 वाजता उठते.
तर गाईज, आम्ही आता आलेले आहेत घरी, जस्ट घरी आलेले आहेत. तर आम्हाला खूप टाईम झालेला. तर आज सांची घरी आल्या आल्या खेळायला लागली आणि मम्मीने चाय दिलेला मला बोलून एक कप, तर चाय वगैरे पिला, थोडंसं फ्रेश वाटलं. बघा, काम माझं घरामध्ये सर्व तसंच पडलेलं आहे. आज मी घरी नसल्यामुळे पूर्ण पसारा झाला आहे घरात. हे बघा, तशी 7 वाजता सकाळी उठून गेली होती, त्याच्यामुळे घरसुद्धा स्वच्छ नाही आज. आता मी खूप थकून आलेली आहे. चला, आता मी थोडंसं मम्मीने चाय दिला होता तर आराम करते आणि मग थोड्या वेळाने सर्व व्यवस्थित ठेवून घर साफ करून घेते. चला भेटूया, चला बाय गाईज, आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुम्हाला कुठला ब्लॉग बघायला आवडेल तर प्लीज कमेंटमध्ये मला सांगा.